सर, एक घटना घडली काल, गुन्हा दाखल झालाय, खुनाचा गुन्हा दाखल झाला त्यांना परिसरामध्ये. काय घटनाक्रम काय घडला होता नेमका? तुमचं नाव काय सांगा?
मी SP Tigote, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, ढोकी पोलीस स्टेशन. जो गुन्हा घडला आहे त्याचा घटनाक्रम असा आहे. यातील मयत अमर लोमटे हा दिनांक 7/2/2024 रोजी त्याच्या घराकडे जात होता. त्याचा कावळेवाडी या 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 गावी तो जात होता. तो तेरणा कारखान्याच्या जे ट्रॅक्टर थांबायची पार्किंग असते, भरलेले ट्रॅक्टर त्याचं यार्ड, त्या यार्डामधून त्याच्या घराकडे जात असताना तिथे उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ड्रायव्हरांनी, जे की या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत, त्यांना असा संशय आला की हा चोर आहे आणि त्यातील ट्रॅक्टर ड्रायव्हरांपैकी एकाचा मोबाईल चोरीला गेला होता. त्यांना वाटलं की हाच चोर आहे, तर चोरीचा संशय घेऊन तेथील जवळपास 4 ते 6 ट्रॅक्टर ड्रायव्हर जे की आरोपी आहेत आपल्या गुन्ह्यामध्ये, त्यांनी त्या अमर लोमटे यास बेदम मारहाण केली. उसाचे टिपरे आणि काठ्यांनी खूप मारहाण केली. त्या ठिकाणी तो बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडला असता गुन्ह्यातील साक्षीदार हा त्या ठिकाणी आला होता. त्याने त्यास ओळखलं की हा माझ्या गावचाच आहे, कावळेवाडीचाच तो साक्षीदार होता. त्याने त्या अमर यास त्या सर्वांच्या तावडीतून सोडवलं आणि आपल्या घरी घेऊन गेला आणि घरी घरी गेल्यानंतर त्याची तब्येत जास्तच सिरियस वाटत असल्याने त्याला धाराशिव येथे ॲडमिट केलं होतं. पण त्याच्यावर उपचार चालू असताना तो उपचारादरम्यान 8 तारखेला रात्री 10:30 ते 10:45च्या दरम्यान तो मयत झालेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या वडिलांनी काल रात्रीच
किती तारखेला? किती तारखेला?
तो रात्री 8/2/2024 रोजी रात्री 10:30 वाजताच्या दरम्यान मयत झालेला आहे.
अच्छा, फिर्यादीला कधी आली? फिर्याद द्यायला
त्याच्यानंतर फिर्यादीच काल दिनांक 9/2/2024 रोजी फिर्याद द्यायला आलेले होते.
कधी आले ते रात्री?
रात्री साधारणतः 10 वाजेच्या दरम्यान ते फिर्याद द्यायला आलेले आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आपण लागलीच फिर्याद दाखल केली आहे आणि आरोपी विरोधात 302, 143, 147, 149, 504, 506 प्रमाणे आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
बरं. अच्छा, त्याच्यानंतर काय, आज काय कारवाई?
गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ मी माननीय SP Atul Kulkarni sir, माननीय ॲडिशनल SP Hasan Gauhar sir, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पवार सर यांना गुन्ह्याची घटनेबद्दल आणि गुन्ह्याबद्दल माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ 2 पोलीस टीम तयार करून आरोपीच्या शोधाकामी रवाना केले होते. आमच्या पोलीस टीममधील PSI Bonle, त्याच्यानंतर लक्ष्मण शिंदे, महेश शिंदे, शेळके आणि श्रीमंत क्षीरसागर यांनी आरोपींचा कसून शोध घेऊन मोबाईल लोकेशनचा वापर करून अवघ्या 3 घंट्यामध्ये यातील गुन्ह्यातील 4 आरोपींना अटक केलेली आहे.
अच्छा, मग आज तुम्ही काय केलं? आज हजर केलं कोर्टामध्ये?
गुन्ह्याचा तपास माझ्याकडेच आहे, त्याच्यामुळे अटक आरोपींना मी आज रोजी न्यायालयात हजर केलं होतं आणि गुन्ह्याच्या तपासकामी आरोपींची 5 दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केलेली होती. पैकी माननीय न्यायालयाने 13 तारखेपर्यंत आरोपितांची पोलीस कस्टडी दिलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. माननीय SP sir, additional SP sir आणि SDPO sir यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहोत.